गर्दी बघून, हा जनसागर बघून विजय आपला निश्चित आहे असं वाटतंय का?
निश्चित आहे, म्हणजे 100% आहे. सालपेअण्णाचा उजवा हात रंगराव बावडकर आज वाघ बाहेर पडलाय म्हणल्यावर कार्यकर्त्याला आणि जनतेला काय प्रश्नच नाही. त्यामुळं असं वाटतंय की बाळूमामाच्या चरणी, आई अंबाबाईच्या आशीर्वादानं सत्ता बसल्यासारखी.
पुढच्या 5 वर्षात काय अपेक्षा ठेवू शकाल आई साहेबांकडून?
कसं हीच अपेक्षा आहे की यावी कायम कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी आहेत, तिन्ही नेते मंडळीने आमच्या पाठीशी राहावं हीच आमची विनंती आहे. आम्हाला त्यांच्याकडनं काहीही नको आहे.
एवढ्या सगळ्यांचं प्रेम काय आहे तुमचं, जनतेचं प्रेम आई साहेबांवर काय आहे एवढं?
आई साहेबांनी प्रेम म्हणजे तोंड भरून बोलतात. आम्ही जरी घाण कपडे असलो, आमचा धनगरी व्यवसाय जरी असला तरी आमची घाण कपडे बघत नाहीत, काय बघत नाहीत. बाळ कसा आहेस, काय आहेस, या आम्हानी आवडीनं तोंड भरून बोलतात. त्यातच आम्हाला सगळं पैसे धन दौलत मिळाल्यासारखं आहे. आम्हाला काय नको आहे आई साहेबांकडे.
काय अपेक्षा म्हणजे पुढच्या 5 वर्षात विकास कसा होईल इथला वडगावचा?
विकास सालपे वहिनी अजयदादा आहेत म्हणल्यावर काय विकास एक नंबरच होणार वडगाव नगरीचा, 100%.
100%.